ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. राजस्थान प्रगती मंडळ या संस्थेच्या वतीने भाविकांसाठी वडापाव आणि सरबत वाटपाचं गणेश विसर्जनाच्या निमित्ताने आयोजन करण्यात येतं. श्री राकेश मोदी यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. या कार्यक्रमाला ठाणेकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
अनंत चतुर्दशीच्या या शुभ मुहूर्तावर राजस्थान प्रगती मंडळची गेल्या 50 वर्षापासून परंपरा आहे की गणेश विसर्जनच्या वेळी लिंबू पाणीची व्यवस्था करतो. त्याचप्रमाणे आज कोपरी मीठबंदर खाडी आणि पारसिक खाडीवर राजस्थान प्रगती मंडळ द्वारा नैसर्गिकरित्या लिंबूचा रस काढून कुठलंही एसेन्स न टाकता लिंबू सरबतची व्यवस्था आपण गणेश भक्तांसाठी केलेली आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. गणेशोत्सवापाठोपाठ नवरात्राचे पडघम वाजू लागले असून ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग 2025 या उत्सवाचं शनिवारी भूमिपूजन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई MCHI आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावर 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीमध्ये या नवरात्रोत्सवाची धूम असणार आहे. खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक विकास रेपाळे, सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्या उपस्थितीत काल पत्रकार परिषद झाली. प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफल या निमित्ताने ठाणेकर नागरिकांना अनुभवायला मिळणार असल्याची माहिती श्री सचिन मिरानी आणि जितेंद्र मेहता यांनी दिली. यंदा 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता विशेष मुलांसाठी दांडिया, 26 सप्टेंबर रोजी महापालिका शाळातील विद्यार्थ्यांसाठी गरबा आणि 30 सप्टेंबर रोजी आरती स्पर्धा होणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे.
आपण मोडेला कंपाऊंडमध्ये पुढच्या 7 वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे. त्यासाठी आता हे टाईम रेमंड ग्राउंडमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवेमध्ये आहे, तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तर त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जिथे ते पीकमध्ये पोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा. 10 दिवस हे पर्व आहे, तो 1 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या, एन्जॉय करा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवर एकंदर 9861 गणेश मूर्तींचं नियोजनपूर्वक विसर्जन संपन्न झालं. 5390 मूर्ती POPच्या तर 4471 मूर्ती शाडू मातीच्या होत्या. त्यात 6 फुटांपेक्षा मोठ्या POPच्या मूर्तींची संख्या 188 एवढी होती. पर्यावरणपूरक मोठ्या मूर्तींची संख्या 322 होती. 11व्या दिवशी सार्वजनिक मंडळाच्या 372 गणेश मूर्ती देखील विसर्जित करण्यात आल्या. दरम्यान, महानगरपालिकेने केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचं आभार मानले आहेत. कृत्रिम तलावातील विसर्जनामध्ये तब्बल 67 टक्क्यांची वाढ झाली असल्याचं देखील या निमित्ताने स्पष्ट झालं आहे. कृत्रिम तलाव, फिरते विसर्जन पथक, हौद, स्वीकृती केंद्र येथील सर्व मूर्तींचं विधिवत विसर्जन झाल्यानंतर पाण्याच्या तळाशी जमणाऱ्या मातीच्या गाळावर प्रदूषण नियंत्रण मंडळाने निश्चित केलेल्या कृती आराखड्यानुसार प्रक्रिया केली जात असल्याचं मनीषा प्रधान यांनी सांगितलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत.
त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
बालपण निरोगी तर भविष्य उज्ज्वल या ध्येयाने कार्यरत राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाने ठाणे जिल्ह्यात शेकडो बालकांना नवं जीवन दिलं आहे. फक्त गेल्या 5 वर्षात 697 बालकांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि तब्बल 4682 बालकांवर इतर आजारांवरील शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. अंगणवाड्यांपासून शाळांपर्यंत आरोग्य तपासणी आणि गंभीर आजारांवर मोफत उपचार, शस्त्रक्रिया अशा व्यापक उपक्रमांमुळे अनेक कुटुंबांच्या जीवनात नवीन आशेचा किरण उजळला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये एप्रिल 2025पासून आजपर्यंत 33 बालकांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. याशिवाय जिल्हा आणि उपजिल्हा रुग्णालयातील शिबिरांद्वारे हर्निया, फायमोसिस, चरबीच्या गाठी, चिकटलेली बोटं, टंगफाय, फाटलेले ओठ, टाळू, डोळ्यांचा तिरपेपणा अशा आजारांवर 307 बालकांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यांचा पुढील वैद्यकीय पाठपुरावा सुरू असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील 32 पथकं सातत्याने अंगणवाडी आणि शाळांमध्ये जाऊन बालकांची तपासणी, उपचार आणि शस्त्रक्रियेनंतरचा पाठपुरावा करत असल्याची माहिती डॉक्टर कैलास पवार यांनी दिली.
आपण जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम हे जवळपास 2008पासून प्रभावीपणे राबवतो आहे. याच्यामध्ये 0 ते 18 वयोगटातले जे विद्यार्थी किंवा मुलं आहेत, त्यांचं सगळं चेकिंग करणं, आपले जे गव्हर्मेंट शाळा आहेत आणि गव्हर्मेंट एडेड शाळा आहेत, इकडे आपल्या जिल्ह्यातनं महानगरपालिका असो किंवा विलेजेस असो, तिकडे जाऊन आपली टीम चेक करत असते. ठाणा जिल्ह्यामध्ये जवळपास 32 टीम आहे डॉक्टरांची. त्याच्यामध्ये एक मेल, एक फिमेल मेडिकल ऑफिसर असतो, एक फार्मासिस्ट आणि एक ANM nurse असते. हे लोक प्रत्येक शाळेला जात राहतात. शाळेतील मुलांचं रेग्युलर चेकअप असणं, वजन उंची मोजणं आणि बाकीच्या गोष्टी, त्यांना काही आजार आहे का ते करणं, हे रुटीनली आपल्याकडे काम चालू असतं आणि ही 32 टीम अहोरात्र काम करत राहते प्रत्येक शाळेत जाऊन. याच्यामध्ये जे काही केसेस असतात, आपण काही जे डायग्नोसिस असतात ते डायग्नोसिस करणार. पर्टिक्युलर प्रायमरी जी काही स्किनची ट्रीटमेंट असेल किंवा टेम्पररी जी काही ट्रीटमेंट ती केले. पर्टिक्युलरली आम्ही 4 Ds जे बघतो, काही डेफिशियन्सी आहे का, कंजनिटल अनामलीज आहेत का, हार्ट डिसीज आहे का, काय डिसीज आहे, याच्यावर ट्रीटमेंट करतो आपण.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. शिवसेना शाखा जय भवानीनगर प्रभाग क्रमांक 15च्या वतीने आणि सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावर्षी सत्यनारायणाची महापूजा, श्री गणेश विसर्जनाची विशेष आरती आणि उत्तरपूजा विभाग प्रमुख माजी नगरसेवक आणि मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री एकनाथ भोईर आणि वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्ष एकता भोईर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळेस यज्ञेश भोईर, युवराज भोईर आणि इतरही मान्यवर उपस्थित होते. उत्सवाला भेट देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, माजी आमदार रवींद्र फाटक, महिला आघाडी संघटक मीनाक्षी शिंदे, माजी महापौर रमेश वैती, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर यावेळेस उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये आज भाजप कार्यालयामध्ये जनसंवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आमदार निरंजन डावखरे हे देखील उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहरातील विविध समस्यांच्या संदर्भात या निमित्ताने नागरिकांनी आपल्या समस्या आमदार श्री संजय केळकर यांच्यासमोर मांडल्या. ठाणे महानगरपालिका, महसूल, त्याचप्रमाणे इतरही सरकारी कार्यालय, त्याचप्रमाणे इतरही समस्यांशी संबंधित समस्या या निमित्ताने आमदार श्री संजय केळकर यांच्या या जनसंवाद कार्यक्रमात मांडण्यात आल्या.
निरनिराळ्या समस्या तर आहेतच, काही खात्यामधल्या अधिकाऱ्यांच्या पण तक्रारी आहेत. आत्ता तर माझ्याकडे तक्रार आली की ते तलाठी पैसे मागितल्याशिवाय कामच करणार नाही म्हणून डायरेक्ट सांगते आणि माझ्याकडे त्यांनी रेकॉर्डिंग पण वाजवून दाखवलं. पण आत्ता महत्त्वाच्या म्हणजे हे प्लेसमेंटचा इतका उच्छाद झालेला आहे. प्लेसमेंट जी निरनिराळ्या ठिकाणी छोटी छोटी ऑफिसेस ठाण्यात झाली आहे, त्यांनी धुडगूस घातलेला आहे.
अनेक तरुण मुलं जी आहेत की जी शिकलेली आहेत, ग्रॅज्युएट आहेत, मॅनेजमेंट आहे, BTech आहे, MTech आहे, तर ते या ऑनलाईनच्या माध्यमातून ते याला बळी पडतात, त्यांना पैसे देतात आणि त्यांचं काम होत नाही आणि लाखो रुपये जे आहेत त्याची लुटमार ह्या प्लेसमेंटच्या ऑफिसमध्ये केली जाते. आमचा भारतीय जनता युवा मोर्चा आहे, आमचा सूरज दळवी त्याचा अध्यक्ष आहे. आम्ही सगळ्या मिळून अनेक तरुणांना त्यांचे पैसे परत मिळण्याकरता त्यांना न्याय मिळवून दिलेला.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या चितळसर मानपाडा गृहयोजनेतील 156 घरं 2000 सालातील अर्जदारांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. तर ही घरं 51-52 लाखात अर्जदारांना देण्याचा निर्णय कोकण मंडळाने घेतला होता. 25 वर्षानंतर घरं देताना इतकी भरमसाठ रक्कम आकारली जात असल्याने अर्जदारांनी किंमत अमान्य करत म्हाडाकडे किंमत कमी करण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष संजय जयस्वाल यांनी किमती कमी करण्याची अर्जदारांची मागणी मान्य केली. त्यानुसार आता अर्जदारांना घरांसाठी केवळ 36 लाख रुपये एवढीच किंमत आकारली जाणार आहे. त्यामुळे उपाध्यक्षांच्या या निर्णयामुळे 156 अर्जदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या ठाणे वर्तमानमधून. आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.